आता एक मोठी बातमी समोर येते. प्रशांत कोरटकरची जेलमधून सुटका झाली आहे. महापुरुषांबद्दल अवमानकारक वक्तव्य केल्यानं प्रशांत कोरटकरला जेल झाली होती. 2 दिवसांच्या कळंबा जेलमधील मुक्कामानंतर अखेर प्रशांत कोरटकरची जेलमधून सुटका झाल्याची माहिती सध्या समोर येते. त्यामुळे प्रशांत कोरटकरचा जामीन मंजूर झाला होता, मात्र न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण न झाल्यामुळे प्रशांत कोरटकरचा मुक्काम हा 2 दिवस कळंबा जेलमध्येच होता. आता अखेर प्रशांत कोरटकरची जामिनाची संपूर्ण न्यायालयीन प्रक्रिया ही पूर्ण झालेली आहे आणि त्यानंतर प्रशांत कोरटकरची जेलमधून सुटका झाली आहे. तर इंद्रजित सावंत धमकी प्रकरणी त्याचबरोबर राज्यातील महापुरुषांबद्दल अवमानकारक वक्तव्य केल्यामुळे प्रशांत कोरटकरवरती महाराष्ट्रातून टीकेची झोड उठली होती आणि त्यानंतर प्रशांत कोरटकरवरती खटला चालवला गेला. इंद्रजित सावंत यांच्याकडून असीम सरोदे यांनी हा युक्तिवाद केला आणि त्यानंतर प्रशांत कोरटकरची जेलमध्ये रवानगी करण्यात आली होती. त्याचबरोबर आता प्रशांत कोरटकरनं जामीन अर्जासाठी अर्ज केलेला होता. अखेर न्यायालयाकडून प्रशांत कोरटकरचा जामीन मंजूर करण्यात आला आणि त्यानंतर न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण न झाल्यामुळे प्रशांत कोरटकरला 2 दिवस कळंबा जेलमध्येच ठेवण्यात आलं होतं. आता अखेर आज प्रशांत कोरटकरवरची संपूर्ण न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर प्रशांत कोरटकरची जेलमधून सुटका झालेली आहे. त्यामुळे मोठी अपडेट सध्या समोर आलेली आहे. प्रशांत कोरटकर प्रकरणी प्रशांत कोरटकरची कळंबा कारागृहातून अखेर सुटका झालेली आहे. प्रशांत कोरटकर तुरुंगाबाहेर पडल्याची मोठी माहिती सध्या समोर आलेली आहे. तर इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी दिल्याप्रकरणी प्रशांत कोरटकर यांना युक्तिवाद झाला होता. प्रशांत कोरटकरवरती गुन्हा दाखल झाला होता. महाराष्ट्रभरात या वक्तव्याविरोधात निदर्शनं केली होती आणि त्यानंतर प्रशांत कोरटकरची रवानगी ही जेलमध्ये करण्यात आली होती आणि त्यानंतर प्रशांत कोरटकरवरती सुनावण्या पार पडल्या. त्यानंतर प्रशांत कोरटकरनं आपल्या जामिनासाठी अर्ज देखील केला होता. न्यायालयानं प्रशांत कोरटकरचा जामीन अर्ज हा मंजूर केला, मात्र न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण न झाल्यामुळे प्रशांत कोरटकरचा जामीन अर्ज हा मंजूर झाल्यानंतर देखील 2 दिवस प्रशांत कोरटकरला कळंबा जेलमध्ये ठेवण्यात आलं होतं. कळंबा जेलनंतर आता प्रशांत कोरटकरची न्यायालयीन प्रक्रिया ही पूर्ण झाल्यानंतर अखेर प्रशांत कोरटकरची जेलमधून सुटका झालेली आहे. तर महापुरुषांबद्दल अपमानकारक वक्तव्य केल्यानंतर प्रशांत कोरटकरला न्यायालयात पाठवलं होतं. न्यायालयात त्याच्यावरती सुनावण्या पार पडल्या आणि यानंतर आता अखेर प्रशांत कोरटकरची जेलमधून सुटका झालेली आहे. कळंबा जेलमधून प्रशांत कोरटकर बाहेर पडल्याची ही दृश्य सध्या समोर आलेली आहेत. त्यामुळे प्रशांत कोरटकर संदर्भात मोठी माहिती.
तर प्रशांत कोरटकर जेलमधून सुटका झाल्याची मोठी माहिती सध्या समोर आली आहे. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी दिल्याप्रकरणी प्रशांत कोरटकरवरती गुन्हा दाखल झाला होता. तक्रार दाखल करण्यात आली होती. संपूर्ण महाराष्ट्रभरातून या वक्तव्याविरोधात निदर्शनं देखील करण्यात आली होती. महाराष्ट्रातलं वातावरण प्रशांत कोरटकरच्या वक्तव्यावरून तापल्याचं पाहायला मिळालं होतं. मात्र यानंतर इंद्रजित सावंत यांचे वकील असीम सरोदे यांनी या संपूर्ण प्रकरणाचा युक्तिवाद केला आणि त्यानंतर प्रशांत कोरटकरची रवानगी ही जेलमध्ये करण्यात आली. यानंतर प्रशांत कोरटकरनं आपल्या जामिनासाठी अर्ज देखील केलेला होता. न्यायालयानं या जामिनाला मंजुरी दिली. मात्र त्यानंतर न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण न झाल्यामुळे प्रशांत कोरटकर याचा जामीन अर्ज मंजूर झाल्यानंतर देखील 2 दिवस प्रशांत कोरटकरचा मुक्काम हा कळंब जेलमध्येच होता. मात्र अखेर आता आज प्रशांत कोरटकरवरची संपूर्ण न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर अखेर प्रशांत कोरटकर आता तुरुंगाबाहेर आल्याचं माहिती सध्या समोर आली आहे. प्रशांत कोरटकरची कळंबा कारागृहातून अखेर सुटका झाली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांच्याकडून. अमर, प्रशांत कोरटकरची जेलमधून सुटका झाली आहे, काय अधिक अपडेट?
ज्यांनी प्रशांत कोरटकरचा 2 दिवसापेक्षा जास्त मुक्काम कोल्हापूर जिल्ह्यातील कळंबा कारागृहात राहिला. ज्यांनी त्याला 2 दिवसापूर्वी जामीन मंजूर झाला होता, परंतु सुट्टी कारणास्तव कागदोपत्री पूर्ण होण्यास विलंब लागला आणि त्याला आज कागदोपत्री न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर जामीन मिळाला, सोडण्यात आला, मुक्तता करण्यात आली. परंतु यामध्ये पोलिसांनी इतकी गुप्तता पाळली की त्याला खाजगी गाडीतून एका बाहेर काढला आणि प्रसार माध्यमांना एका बाजूला थांबवण्यात आलं, त्यांच्या बाजूला पोलीस बंदोबस्त ठेवला आणि त्याला गेलेलंही कळालं नाही. प्रशांत कोरटकरला कुठल्या गाडीतून बाहेर काढला हे ज्यावेळेला कळालं त्यानंतर एकच तारांबळ ओढली, कारण सगळी पोलिसांच्या गाडीकडे पाहणी करत होती आणि प्रशांत कोरटकरला पोलिसांनी खाजगी वाहनातून नेलेलं आहे. जान्हवी.
निश्चित अमर, जसा आपण उल्लेख केला की या ठिकाणी प्रशांत कोरटकरच्या जेलमधून बाहेर पडण्यासंदर्भात प्रचंड गुप्तता पाळण्यात आली होती. मात्र ज्या प्रकारे प्रशांत कोरटकरला पोलीस स्थानकात नेलं होतं, न्यायालयीन त्याच्या सुनावणीसाठी देखील अतिशय गुप्तता पाळण्यात होती, पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त होता. आता सध्या या संपूर्ण परिसरात वातावरण कसं आहे आणि पोलिसांचा बंदोबस्त आता प्रशांत कोरटकरला देखील देण्यात आलाय का?
नाही, आता त्याच्याबरोबर बंदोबस्त होता, तो बंदोबस्त त्याच्याबरोबर गेला आणि परत आता ज्या वेळेला प्रशांत कोरटकरला बाहेर काढायचं, खाजगी वाहन म्हणजे जेलच्या आत कोण जाऊ शकत नाही अशा ठिकाणी खाजगी वाहन गेलं होतं आणि खाजगी वाहनातूनच त्याला बाहेर काढला आणि पोलीस बंदोबस्त आणि पोलीस गाड्या एका बाजूला लावल्या होत्या. त्यामुळे प्रसार माध्यमांचा म्हणजे प्रसार माध्यमांना जशी हुलकावणी द्यायची तशी पोलीस प्रशासन दिली. प्रसार माध्यमे ही सगळी पोलीस गाडीकडे आणि पोलीस व्हॅनकडे पाहत बसली होती. त्यावेळेला खाजगी गाडीतून त्याला नेण्यात आल्यामुळे एक तारांबळ उडाली. जान्हवी.
निश्चित अमर, मात्र आता ज्या प्रकारे आपण पाहिलं की महाराष्ट्रभरातून प्रशांत कोरटकर विरोधात टीकेची झोड उठली होती, प्रशांत कोरटकरच्या संदर्भात नागरिक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं होतं. आता प्रशांत कोरटकरची सुटका झालेली आहे जेलमधून, तो अखेर बाहेर पडलेला आहे.
आता महाराष्ट्रातली जी जनता आहे, जी आक्रमक झालेली आहे, या संदर्भात आता प्रशांत कोरटकरच्या सुरक्षेदरम्यान कशी काळजी घेतली जाणार आहे?
त्या अनुषंगाने जान्हवी त्याला गुप्तता पाळूनच येथून नेलेलं आहे. प्रत्येक वाहनातून तपासणी करूनच, कारण कळंबा जेल हा मुख्य मार्ग आहे, म्हणजे सर्व रस्ता मुख्य मार्गावर हा कळंबा कारागृह असल्यामुळे इथं पोलीस बंदोबस्त चोख आहे आणि आता त्याला नेल्यामुळे आणि इथून कुठल्या वाहनं नेले पोलिसांनाही कळालं नाही. साध्या वेशातले पोलीस त्याच्याबरोबर होते. जान्हवी,
निश्चित अमर, त्यामुळे एकंदरीतच आता प्रशांत कोरटकरची जेलमधून सुटका झाल्याचं पाहायला मिळतंय. मात्र या पुढची कारवाई कशा पद्धतीनं असेल, पुढची सुनावणी कशा पद्धतीनं केली जाईल?
पोलिसांनी सांगितलेलं आहे किंवा न्यायालयाने त्याला सांगितलेलं आहे की ज्या ज्या वेळा बोलवलं जाईल त्या त्यावेळा तो सुनावणीला हजर राहील. त्यामुळे आता पोलीस त्याला खाजगी वाहनातून घेऊन गेले आहेत, कुठेपर्यंत नेतात आणि त्याला नागपूर पोलीस स्टेशनला हजर करतात की त्याच्यावर दुसरीकडे गुन्हा, जालनामध्ये गुन्हा दाखल आहे तिथं हजर करतात, ते पाहणं गरजेचं आहे. जान्हवी,
निश्चित अमर, मात्र ज्या प्रकारे आपण पाहिलं की प्रशांत कोरटकरला 2 दिवसांपूर्वीच जामीन मंजूर झाला होता, मात्र न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण न झाल्यामुळे प्रशांत कोरटकरचा मुक्काम हा कळंबा जेलमध्येच होता. अखेर न्यायालयीन प्रक्रिया कशा पद्धतीनं असते या संदर्भातला अधिकचा तपशील.
ज्या दिवशी त्याला जामीन मंजूर झाला त्या दिवशी संध्याकाळचे 5:30 वाजले होते. त्यावेळेला त्याला जे पैसे भरावे होते 50,000च्या जाती मुचलका या साठी त्याला जामीन मिळाला होता. 5:30 नंतर कोर्ट काम बंद होतं आणि त्यानंतर त्याच्या वकिलांनी काल ही सुट्टी होती, काल सुट्टी असल्यामुळे आज त्याच्या वकिलांनी कागदोपत्री पूर्तता केली आणि 2:30 वाजता त्याचा लखोटा म्हणजे जो सुटकेचा एक निरोप असतो तो कळंबा कारागृहात घेऊन पोलीस प्रशासनातली काही व्यक्ती इथं आले आणि त्यांनी प्रशासनानं कळंबा कारागृहात सांगितलं. त्यावेळेला पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता आणि गुप्तता पाळतच त्याला इथून बाहेर नेलं. त्यामुळे पोलीस आता कोणत्या मार्गे त्याला नागपूरकडे नेतात की जालन्याला नेतात ते पाहणं गरजेचं आहे. जान्हवी,
निश्चित अमर, त्यामुळे एकंदरीतच आता 2 दिवसांच्या प्रतीक्षेनंतर प्रशांत कोरटकरला अखेर जामीन मंजूर करण्यात आलाय. मात्र ज्या पद्धतीनं आपण पाहतोय की या प्रशांत कोरटकरला जेलमधून बाहेर काढण्यासंदर्भात प्रचंड गुप्तता पाळण्यात आली होती. या संपूर्ण परिसरात आता पोलिसांना माध्यमांना कुठेतरी चुकवत प्रशांत कोरटकरचं खासगी वाहन गेलंय. मात्र यानंतर प्रशांत कोरटकर नेमका कुठे जाणार, पुन्हा एकदा तो सुनावणीसाठी उपस्थित राहणार की नाही, असे देखील प्रश्न उपस्थित होत आहेत. या संदर्भात कायदेशीर दृष्ट्या कशा पद्धतीने तयारी करण्यात आली आहे?
आता तर त्याला जामीन मिळालेला आहे, परंतु कोल्हापूर जिल्ह्यातील जुना राजवाडा पोलीस ठाण्यामध्ये ज्याला त्यावेळेला बोलवलं जाईल त्यावेळेला त्यानं उपस्थित राहतो म्हणून सांगितलेलं आहे. त्याच्या वकिलांनी त्याचं हमीपत्र दिलेलं आहे. त्यामुळे पुढची सुनावणी कधी असेल त्यावेळेला प्रशांत कोरटकर उपस्थित राहतो का पाहणं गरजेचं आहे. जान्हवी.
निश्चित अमर, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर प्रशांत कोरटकरची जेलमधून सुटका झालेली आहे. या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी वकील असीम सरोदे जोडले गेलेत. असीम सर, जय महाराष्ट्रवरती तुमचं स्वागत. ज्या प्रकारे माहिती समोर आली आहे, प्रशांत कोरटकरची जेलमधून सुटका झाली, काय पहिली प्रतिक्रिया द्याल?
मला हे सातत्याने वाटत आलंय की गुन्ह्याचं स्वरूप पाहता आणि त्यांनी जे वक्तव्य केलं त्याचं स्वरूप पाहता, त्याची व्याप्ती बघता कोर्टाने काही कडक अटी शर्ती घालायला पाहिजे होत्या, ज्या कडक अटी शर्ती घालण्यात आल्या नाहीत असं मला वाटते. म्हणजे पोलीस स्टेशनला हजर कधी राहायचं त्याबद्दलची एखादी तारीख स्पेसिफाय करायला पाहिजे होती, तर ते पोलीस बोलावतील तेव्हा यावे अशा स्वरूपात जी काही ऑर्डर झालेली आहे त्याच्यामधून सरकारी हस्तक्षेपातून पोलिसांचा परत गैरवापर होण्याची शक्यता आहे की जर पोलिसांनी जुना राजवाडा पोलिसांनी त्याला बोलावलंच नाही तर तो येणार नाही, हा त्याचा अर्थ आहे.
निश्चित.
आणि त्यामुळे मला असं वाटतं की कायदेशीर पळवाटा कोर्टाने ठेवणं हे अपूर्णपणाचं लक्षण आहे. तसंच संध्याकाळी उशिरापर्यंत म्हणजे साधारणतः बाकीच्या केसेसमध्ये आम्ही बघतो की जेव्हा दंडाची रक्कम भरायची असते तेव्हा दंडाची रक्कम भरण्यासाठी एक वेळ असते, परंतु प्रशांत कोरटकरसाठी विशेष सुविधा म्हणून उशिरापर्यंत दंडाची रक्कम भरण्याची सुविधा देण्यात आली का याची माहिती सुद्धा आम्ही घेणार आहोत आणि तसं झालं असेल तर ती बेकायदेशीरता आहे असं माझं मत आहे.
जी. निश्चित. असीम सर, ज्या पद्धतीनं आपण पाहिलं की प्रशांत कोरटकरला शोधण्यासाठी महाराष्ट्रातली अनेक पथकं रवाना करण्यात आली होती. प्रशांत कोरटकर अनेक दिवस फरार होता, त्यानंतर त्याला न्यायालयीन सुनावणीसाठी हजर करण्यात गेलं आणि आता त्याला जामीन मंजूर झालेला आहे. मात्र या पुढची सुनावणी असेल किंवा कुठल्याही कायदेशीर बाबी असतील यासाठी जर प्रशांत कोरटकर उपस्थित राहू शकला नाही तर या संदर्भात कायदेशीर तरतुदी कशा पद्धतीने आहेत?
अट घालतानाच असं स्पष्टपणे लिहिलेलं आहे की चार्जशीट दाखल होईपर्यंत पोलिसांनी बोलावलं तेव्हा त्यांनी यावं अशा स्वरूपात लिहिलेलं आहे. आणि तेच मला ऑब्जेक्शनेबल वाटते की चार्जशीट दाखल पोलीस कधी करणार आणि त्यांना त्याची गरज कधी पडणार, ह्या सगळ्या गोष्टी अनिश्चित स्वरूपाच्या आणि पोलिसांच्याच अखत्यारीत आहे. त्यामुळे त्याच्याबद्दल सांगता येणार नाही की पोलीस कधी त्याला बोलवणार आणि चार्जशीट ही पूर्ण होणार की नाही, कारण की हा जर जेलमध्येच राहिला असता तर कदाचित 60 दिवसामध्ये चार्जशीट दाखल करण्याचा म्हणजे तपास पूर्ण करण्याची बंधनं पोलिसांवर राहिली असती, परंतु आता कोणतंच बंधन नाही, त्यामुळे पोलीस तपास किती दिवसात कंप्लीट करतात ते बघणंच महत्वाचं ठरणार आहे.
निश्चित. त्यामुळे एकंदरीतच पोलिसांकडून हा तपास आता किती दिवसात पूर्ण होतो हे पाहावं लागेल. असीम सर, धन्यवाद आपण Jai Maharashtra सोबत हा संवाद साधल्याबद्दल. त्यामुळे मोठी बातमी सध्या समोर आली आहे, प्रशांत कोरटकरची जेलमधून सुटका झाली आहे. महापुरुषांबद्दल अवमानकारक वक्तव्य केल्यानं कोरटकरला जेल झाली होती.